धर्माचा अपमान करण्याची. त्यामुळे हा जिथे जिथे जाईल, ज्या ज्या भारताच्या कोणात जाईल, आमचा युवा मोर्चाचा अध्यक्ष आता बोललाच, जर का उद्या राहुल गांधी मुंबईमध्ये आला तर त्याला जसाच तसा उत्तर देण्यासाठी माझा युवा मोर्चाचा कार्यकर्ता हा सक्षम आहे,
भारत माता की.
असं या ठिकाणी माझ्या अध्यक्षाने आता सांगितलं. काल आमच्या विधान भवनामध्ये आपले स्थानिक नेते आदरणीय आमदार प्रसाद लाडजी यांनी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला आणि मग तो निषेध केल्यानंतर इथे या महाराष्ट्रात पण काही ढोंगी हिंदू आहेत, हिंदू धर्माचे सोंग घेणारे बुरखाधारी आहेत, त्यांना मिरच्या झोंबल्या आणि मग मिरच्या झोंबल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आमचे आमदार प्रसाद लाडजी यांना शिवीगाळ केला. त्यामुळे आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं त्या अंबादास दानवेचा सुद्धा या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही जाहीर निषेध करतो.